नमस्कार. आता तुम्ही किती वर्ष झालं करताय?
नमस्कार. तसे मला वाटते मला वय 16 असेल, 16-17 असेल तेव्हापासून करतोय मी.
हा, तर काय अडचणी काय येतात का आपल्याला बाबा करताना? काय असतं बर्डन राहतं कधी कोणाचं?
तर ती कसं होतं माहिती आहे का, हारजीत राहते.
हा
आज समजा कसं आहे, दोन कुत्र्यांच्या स्टार्टवर राहतं.
हा.
दोन कुत्रे सामान जरी सुटले, एखादा तर मागं पुढं निघतोच. आपली रशी जरी सामान सुटली तर एक दोन कुत्रे मागं निघतोच. ती कसं होतं, जेव लेट निघतो ते एका टाइम फिनिश मारतो, जेव्हा स्टार्ट घेतो जिची स्टार्ट तिची फिनिश असते, असं आहे. मग ज्याचं हरल त्याचं म्हणजे कसं आहे, ते नाव ठेवत असते, ते काय आपण कोणाचं तोंड दाबू शकत नाही.
तुम्हाला असं कधी झालंय की बाबा म्हणजे काय कुत्र सुटला आणि धमकी फोन बिन कधी काय असं?
नाही म्हणजे असं काय नाही, फोन बिन काय, पण इथल्या इथंच अशी बोलतात ना, म्हणजे असं झालं तसं केलं आम्ही असं केलं.
हा
पण कसं आहे माहिती आहे का, शेवटी माणूस आहे, शेवटी माणूस आहे, चुकी होत, चुकी झाली तर आम्ही मान्य करतो आमच्याकडनं चुकी झाली. पण चुकी जरी झाली नसली तरी पण म्हणणार की तू चुकी केली आहे.
हा, समजून घेतलं पाहिजे आहे ना सगळ्यांना.
असं आहे. हा कसा आहे, श्वान क्षेत्र आहे, हारजीत राहते. हा समजा कसं आहे, कुत्र्यांची कॉम्पिटिशन असते. हा समजा ह्यांचा कुत्रा आहे, मी काढणी मेकर आहे, हा ह्याचा कुत्रा आहे, यांची काही दुश्मनी जरी असली तरी रेसवर काढायची नाही. तुमची काय असेल ती बाहेर, तुमची काय असेल ती रेसच्या बाहेर.
बरोबर आहे.
पण आपण श्वान क्षेत्रात श्वान पळवायला गेलो, आपण रिक्सरच पळवायचं. हारजीत राहते. एकामेकाला शिवीगाळ केली नाही पाहिजे, कोणाला काय उलट सुलट नाही बोललं पाहिजे.
आता आम्ही जसं बघतोय तुम्ही तर टप्प्यात श्वान सोडता सगळं आहे की नाही? काय मला वाटतं दोघांची धाव एक साथ सुटतेत ना, कधीच पुढे मागं होत नाही.
हो, एक साईड, एक.
तुम्ही तसं ते ऐकलेलंच असतं ना, काय असतं ते?
हो, ते कसं आहे, ते ही रशी कसं आहे, ही रशी सामान केली जाते.
हा हा,
आता हे कॅमेरा, आता समजा यांचा कुत्रा असला तर कॅमेरा लावला जातो. जरी आमच्या पुढे मागं पुढे झाली तर कॅमेऱ्यात रिक्सर दिसतं, असं अपील होतं.
बरोबर आहे.
मग त्याच्यावर 10 मिनिटाच्या आत अपील मांडलं जातं.
हा.
मग त्याच्यावर मग आपले MG कमिटीचे पंच असतेच निवडलेले, मग ते ठरवतात काय करायचं काय नाही, ते पंचांच्या राहतो, कोणा अन्याय होत नाही. असं रिक्षा म्हणून होऊन देत पण नाही.
कारण आता दहाव्यातनं सुटणं म्हणजे एक साथ सुटणार आहे ना दोन्ही श्वान.
होय होय, एक
कोणी ढकललंय का, काय झालंय त्या?
तुम्हाला काय वाटतंय का असं क्षेत्र सुधारलं पाहिजे का हाय ते चांगलं चाललंय असं, म्हणजे तुम्हाला विचारतोय पर्सनली?
नाही, हाय तेच आता चांगलंच चाललंय, ह्याच्यापेक्षा पण सुधारतच जाईल.
हा
मग ते कसं आहे, ऑटोमॅटिक सुधारतच जाते, काळानुसार हे सुधारतच जाते.
हा. आणि बुवांबद्दल जरा दोन शब्द काय बोलाल की ज्या माणसानं आज आधिराज्यच केलं आहे ना श्वान क्षेत्र, त्याच्याबद्दल काय बोलाल जरा?
आता बुवा जर म्हणलं तर श्वान क्षेत्रातले एक हस्तीच म्हणायचं.
हा.
कसं आहे, आवाजावर पण माणूस लय फिदा आहे.
हम्म
तुम्ही लाख रुपये जरी बक्षीस ठेवलं तर कसं आहे, माणूस आवाजासाठी हा रेस घेतला जातो.
हम्म
बुवा नसेल म्हणजे मी एक बऱ्यापैकी सांगतो, बुवा जर नसेल तर बऱ्यापैकी म्हणजे रंग नाही श्वान क्षेत्राला.
हम्म
शिस्त पाहिजे असली तर बुवा.
शिस्त शिस्त पाहिजे असेल तर बुवा असं आहे.
हम्म.
आणि कसं आहे माहितीये का, सगळं मैदान बुवांच्या हातात कॉन्टॅक्ट केलं जातं. चिठ्ठी उचलण्यापासून कुठं तर चिठ्ठी तर आदला बदल करा येत नाही, डबल शॉन पळवला जात नाही.
हो हो हो.
डबल जरी शॉन पळवला तरी वर धरला जातो त्याला. म्हणजे ह्याच्यात 2 नंबर कोणीच करू शकत नाही आणि होत पण नाही. आणि जरी झालं तरी बघणारी अन्याय कोणावर होऊन देत नाही, त्याचा जातल्या त्यातच शॉन थांबवला जातो, असं आहे.
हा हा हा. हे सगळं रितसर बुवा करून घ्यायचं आहे ना.
सगळं रिक्सर बुवांचे कसं आहे, रेस घेतली रेस घेतली तर बुवांकडे असतंय, मशीन मेकर कोण ठेवायचा, काढणे मेकर कोण ठेवायचा, म्हणजे ज्यांच्या प्रमाणे असं आहे, जे जे त्याच्या प्रमाणे ते.
मला वाटतं त्यांच्यामुळे आज मोठी मोठी बक्षिसं पण मिळायला लागली आहे ना श्वान, त्याच्याबद्दल काय बोलाल जरा?
होय होय, श्वान क्षेत्रात आता मोठी मोठी बक्षीस आता आपण काही एवढं म्हणजे सांगू शकत नाही.
हा बरोबर,
ते कसं आहे, जे जे त्याच्या हाऊस प्रमाणे राहतंय. कोण आता 51 ठेवतंय, कोण 30,000 ठेवतंय, कोण गाडी ठेवतंय, कोण म्हणजे काय ठेवतंय, ज्यांच्या त्यात म्हणजे श्वान क्षेत्राला दिवस एक नंबर आले आणि इथून पुढे पण पण चांगले यावं.
कोण गाडी ठेवते आहे ना, दिवस चांगला आहे ना श्वान क्षेत्राला. हा, आणि तुम्हाला वाटतं बाकीची क्षेत्रात त्याच्यापेक्षा कसं वाटतं तुम्हाला क्षेत्र? मला तर असं वाटतं माझ्या बघण्यानं की आपलं स्वस्तात मस्त आहे, असं काय नाही गेलंय खर्च बिर्च.
म्हणजे नाही नाही, ह्या श्वान क्षेत्रातलं म्हणजे कसं आहे माहिती आहे का, आता आम्हाला छंद आहे, आता आम्हाला छंद श्वान क्षेत्राचा आहे.
हा
आता आम्ही बैलगाडीत आलो तर आम्हाला बैलगाडीचं म्हणजे कटाळ वाटतो, बरं.
बरोबर.
आणि बैलगाडीतला एखादा माणूस आमच्या क्षेत्रात आला तर त्याला पण हा कटाळ वाटतो, म्हणजे ज्याचा त्याचा छंद आहे जास्त.
हो
आम्हाला कसं, आम्हाला रेस एवढं आम्हाला जमतच नाही. उठले की आमची कुत्रे प्रॅक्टिस बिक्टिस आम्हाला रोज उठले की कुत्र्यांचंच, तीच आम्हाला रोज उठले की हा आमचा संसारच म्हणला तरी चालेल. <laughs> हे असं आहे आम्हाला. आम्हाला मग बैलगाडीचं पण नाही, पण एवढं जास्त नाही.
शोले
हा आम्हाला श्वान क्षेत्रातला जास्त नाही.
नमस्कार, काय सांगाल श्वान क्षेत्राबद्दल?
नमस्कार.
आता गप्पा टप्पा विषय मांडलाय सगळे गावलीत म्हणून सुट्टी मेकर आहेत आपले, बोला की.
हा हा, कसं आता ते बेलदारवाडी यात्रेनिमित्त आज आपण इथं म्हणजे काय घेऊन आलेलो नाही, बघायला आलेलो.
हा
इथं रेस बघितली, एकदमच असं पारदर्शक असतं या रेसमध्ये, श्वान शर्यतीमध्ये असं कोणावर अन्याय होत नाही वगैरे, एकदम असं.
हा, तुम्ही काय बघून येता मैदानाला येताना बाबा? काय ट्रॅक बघता, काय बघता, काय बघता?
हो, म्हणजे ट्रॅकची गुणवत्ता बघितली जातेच पहिल्यांदा.
हा
म्हणजे श्वानाला पळण्यायोग्य ट्रॅक आहे का, ट्रॅकची लांबी म्हणा किंवा ट्रॅक असं पब्लिक ट्रॅक पासून किती लांब, म्हणजे बॅरिकेड वगैरे किती अंतरावर आहे, त्यानं म्हणजे जेवढं ट्रॅकची गुणवत्ता जास्त तेवढी नोंद जास्त.
हा हा हा, आता प्रत्येक मैदानात वेगवेगळे ट्रॅक बघायला भेटत असेल है ना?
हा, वेगवेगळे ट्रॅक असतात. कसं आहे, प्रत्येकाची जमीन प्रत्येकाची माती एकसारखी नसत्या, त्यामुळे प्रत्येकाची ट्रॅकची रचना थोडी वेगळी राहते.
हा हा
एक एक ट्रॅक म्हणजे कठीण असते, एक एक मऊ असतो. म्हणजे ज्याला त्याला माहित असतं की बाबा प्रत्येकाचा श्वान कुठल्या ट्रॅकला पळतो.
हा, मग तसं आहे का, म्हणजे कुठला श्वान कसा पळेल काय?
हा, असते एखाद्या श्वान जास्त खरटाला पळतो किंवा एखाद्याचा कठीणला पळतो, एखाद्याचा मातीला पळतो.
हा हा,
त्यामुळे जो तो ज्याला माहित असते त्यामुळे तो ज्या त्या ट्रॅकला सहभागी होतोच.
आता सुट्टी मेकरांबद्दल काय बोलाल जरा? मला वाटतं जुने जाणकार आहे सुट्टी मेकर आहे ना?
सुट्टी मेकर म्हणजे कसं आहे, श्वान क्षेत्र ह्या क्षेत्राचा सगळा दोरा त्यांच्याच हातात आहे, त्यामुळे ते प्रामाणिक असतात, त्यात काही विषय नाही.
हा,
पण माणसाने कसं आहे माहिती आहे का, सुट्टी मेकरला सुद्धा सांभाळून घेतलं पाहिजे. शेवटी कसं आहे, जनावर आहे ते पळणारी, कधी तर मागं पुढे होत जातं.
का काय होतं नेमकं? हा,
म्हणजे कसं आहे, ज्याचं थोडं पुढं झालंय तो श्वान सुट्टी मेकरला चांगला म्हणतो, किंवा ज्याचं थोडंफार मागं सुटलंय त्याच्या त्याला नावं ठेवायची, शिव्या द्यायच्या किंवा मागणं फोन करून त्याला म्हणायचं तुला धावतो, हे करतो, ते करतो. म्हणजे कसं आहे, सांभाळून घेतलं पाहिजे.
होतोय असं.
होतं तसं कधी कधी, पण हार एखाद्याला हार पचली जात नाही.
हार पचवली नाही जात एखाद्याला.
हा
दोन कुत्र्याच्या स्टार्टवर राहतं.
हा.
आपण आपली मूठ आपण काय सरळ सोडतो, पण एखाद्या स्टार्टवर एखाद्या लूज कमी निघतं, पण पुढे जाऊन एखाद्या कुत्र्याला हरवतं. ती ज्याचा त्याचा प्रश्न असतो. तरी पण म्हणजे असं नाव ठेवणार असते ती काय आपण कोणाचं तोंड आपण अडवू शकत नाही.
नाही नाही नाही.
नाही.
असं आहे.
तुमची जी स्वीट हार्ट महाराष्ट्र चॅम्पियन झाली आहे की नाही?
हा.
आता महाराष्ट्र चॅम्पियन होणं पण स्वप्न असतं श्वान क्षेत्रातलं, परत एक्सप्रेसचं स्वप्न असतं.
हो हो.
तर तुम्ही त्याच्या मागे किती तुमच्या म्हणजे कष्ट होते चला सांगा.
आता महाराष्ट्र चॅम्पियनसाठी बघा, आम्ही जवळजवळ 2 सीझन, हा दुसरा सीझन आहे तिचा, 6 फायनल करायला लागतात. मग कसं आहे, कसा कोणाचा परफॉर्मन्स आहे त्याच्यावर ते आतापर्यंतचे महाराष्ट्र चॅम्पियन एक्सप्रेस झालेले आहेत. आम्हाला तरी 2 सीझन लागले. महाराष्ट्र चॅम्पियनसाठी असं आहे की सलग 2 डर्बी म्हणजे 21,000 डर्बी, 21,000च्या पुढची सलग 2 डर्बी जर पहिला नंबर केला तर होतं, किंवा सलग कोणतेही 6 मैदान फायनलला उभं राहायचं. आम्ही सलग 6 म्हणजे 6 मैदान फायनलला उभारून महाराष्ट्र चॅम्पियन झाले. मागल्या वर्षी 2 सीझन, हा दुसरा सीझन, कुंभारगाव बोत्रेवाडी तिथं आमचा दुसरा नंबर आहे. जाफळे फाटा तिथं आमचा दुसरा नंबर आहे. परवा दिवशी झालं सागाव, तिथं पण आमचा दुसरा नंबर आहे. परत साळशिरंबे तिथं आमचा पहिला नंबर आहे. परत सागावत, ह्याच्या अगोदर एक सागाव झालं, तिथं पण आमचा पहिला नंबर आहे. आणि सहावं मैदान बालिंग पाडळी तिथं पण पहिला नंबर आहे आमचा.
म्हणजे लय याच्या मागे व्याप आहे ना कष्ट.
3 फायनल. हा हो,
आता एक्सप्रेसचं स्वप्न आहे का तुमचं पुढं?
एक्सप्रेसचं स्वप्न आहे की आता
आता पण झालं तुमच्या म्हणजे केनलला कधी एक्सप्रेस मध्ये?
नाही, पहिल्यांदाच झाले.
कोल्हापूर भागात पहिल्यांदा एक प्रेस झाली
होय,
एक्सप्रेस नाही, महाराष्ट्र चॅम्पियन दुसरी मादे, एक मादे स्प्रिंटा.
आपल्या महाराष्ट्राच्या खूप दिवसातून.
मला वाटतं कोल्हापूर बघा त्यांच्या पण लय नाद आहे ना श्वान
हो
एक 5 वर्षात मला वाटतं, एक 5 म्हणजे मला
शर्यतीचा,
हो, बराच काळ गेला, बराच काळानंतर
तर माहिती 5 वर्ष
म्हणजे कोल्हापूरला पदवी भेटायला का?
हा पहिली महाराष्ट्र चॅम्पियन स्प्रिंट आहे.
हा.
नंतर जवळ एक 5 वर्षानंतर
ही झाली.
हो,
आता बुवांबद्दल जरा काय बोला, आता विषय काढला तुम्ही म्हणून बुवांच्या श्वान चित्र राखून ठेवले त्याच्याबद्दल.
बुवांचं कसं आहे, बुवा श्वान क्षेत्रातला कणाचा एक, त्यांच्यामुळं श्वान क्षेत्राला दिवस चांगला आल्यात.
हा.
श्वान क्षेत्रामध्ये दिवस चांगलं कसं आलं की रेस जे आयोजक आहेत ते पहिल्यांदा बुवांशी कॉन्टॅक्ट करतात की बाबा आम्ही मैदान घ्यायला लागलोय, मैदानाचा सारा कसा असेल बाबा, काय करायला पाहिजे, ट्रॅक किती असेल किंवा कशा पद्धतीचा ट्रॅक करायला पाहिजे, किंवा बक्षीस बाबा किती ठेवू आम्ही, आमची एवढी हे आहे ऐपत आहे ठेवायची, तर त्यात काय बदल करता येईल का, कशा पद्धतीनं हे केलं पाहिजे, नियोजन सगळं ते बुवाच करतात.
हम्म.
तर मैदान जर बुवांच्या हातात गेलं बाबा ठीक आहे, बुवांनी आयोजकांनी जर बुवांना कॉन्टॅक्ट केलं तर मैदान हे सुपेरियर चांगल्या पद्धतीनेच हे पार पडतं.
आता तुम्ही एवढा अनुभव आहे, तुम्ही काय बघता मैदानात येऊन, म्हणजे मैदानात येऊन काय नेमकं बघता की आपली माझी पळेल का नाही, ट्रॅक वेगवेगळा असतो.
पहिला ट्रॅक
हा. कधी झालं असं की ट्रॅक बघून मागं पण गेलाय तुम्ही?
झालं की ट्रॅक जर चांगल्या पद्धतीचा नसेल बाबा, खराब असेल, आपलं श्वान त्यात चालणारच नाही.
झालं असं पण? हा.
तर आपण पळवू शकणार नाही, पळवतच नाही ना. लागालागी जर होणार असेल तर आपण पळवतच नाही. ट्रॅकची पात्रता बघतो आपण, ट्रॅक कसा बघतो, ट्रॅक आपल्या श्वानाला जर असेल खरोखरच पळण्यासारखा तरच आपण श्वान नोंदवतो.
नमस्कार.
तुमचा परिचय?
माझं नाव अनिकेत माणिक पाटील.
आता श्वान क्षेत्रातली मोठी खरेदी केली ना, कितीची केली काय?
5.5 लाख रुपये.
काय कुठं आणला काय?
011 घरणे अतुल शेठ पवार घरणे.
मग एवढं डोक्याची एवढी मोठी खरेदी करायचं कसं काय?
ते आपल्याला नर पसंतच होता लय दिवसापासून.
हा.
तिथं ब्लड लाईनिंगला चांगला आहे आता. टॉप ब्लड लाईन आहे त्याची आता.
बिल्डिंगच करता का त्याचं?
हा, ब्रीडिंग.
रेसला नाही पळवत?
नाही, आयर्लंड एम्पोर्ट आहे. आता वय झाले त्याचं 6, 6.5 वर्ष आहे.
होय का?
मीटिंगसाठी आणलाय आपण.